श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत गुडिपाडवा. गुडिपाडवा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. गुडिपाडवा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते. परंतु सर्वांनाच पहा सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी करणं परवडत नाही. यामुळे पहा, आपण जरी सोने चांदी खरेदी केले नाही तर या दिवशी आपण अनेक लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आणि सेवा या करू शकतो. आणि म्हणूनच जरी तुम्ही या दिवशी सोनं चांदी नाही खरेदी केली तरीही चालेल, परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये एक वाटीभर धने ही खरेदी करून आणायचे आहेत. म्हणजे अगदी तुम्ही 5 ते 10 रुपयाची ही धने जी आहे तर ती तुम्हाला आणायची आहेत. धने जे आहे तर ते सोन्याप्रमाणे मानले जाते, तर सोन्यापेक्षाही जास्त महत्त्व या धनांना दिलं जातं. धन हे आपण मसाल्यामध्ये वापरतो, ती धनं आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि ती तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्याच दिवशी आणायची आहेत, आज आणायची नाही. ज्या प्रकारे आपण सोने चांदी किंवा मग नवीन घर खरेदी ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती करतो, कारण एक 3.5 मुहूर्तांपैकी हा मुहूर्त मानला जातो. मग या मुहूर्तावरती आपण या गोष्टी करतो तर आपल्याला धन ही देखील याच मुहूर्तावरती आपल्या घरात आणायची आहे. जरी तुमच्या घरामध्ये धन असेल तरी सुद्धा तुम्हाला ही धने खरेदी करून आणायची आहेत आणि ही धने तुम्ही घरी आणल्यानंतरनं मूठभर धने अशा ठिकाणी ठेवायचे आहेत जेणेकरून आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होईल, घरात भरभराट होईल आणि पुढील 7 पिढ्या तुम्ही पैशांवर राज करशाल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जो व्यक्ती धन कमवून आणतो, पैसा कमवून आणतो, लक्ष्मी कमवून आणत असतो, अशा व्यक्तीची सुद्धा पूर्ण वर्षभर प्रगती होते असं देखील म्हटलं जातं. हा उपाय केल्याने पुढील 7 पिढ्या पैशांवर राज कराल असा योग जो आहे तर तो जुळून येत असतो. आपल्याकडे येणारे सर्व पैशांचे मार्ग हे मोकळे होतात, पैशांच्या अडचणी दूर होते, त्याचबरोबर आर्थिक भरभराट ही होत असते.
यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि वर्षातून हा उपाय फक्त आपण एकदाच करू शकतो. यामुळे प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय नक्की करा. तर पहा, तुम्हाला ही धन जी आहे तर ती खरेदी कधी करून आणायची आहे. आता धन तुम्ही खरेदी करण्यासाठी मी तुम्हाला दोन मुहूर्त सांगत आहे. एक तर तुम्ही सकाळी सकाळी 9च्या अगोदरच ही धन घरी खरेदी करून आणायची आहेत किंवा संध्याकाळी जो टाईम असतो 6 ते 7:30 या टायमिंगमध्ये तुम्हाला ही धनं घरी खरेदी करून आणायची आहेत. कारण हे जे दोन वेळ आहेत, हे जे टाईम आहे तर हा टाईम लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. परंतु आता ज्यांना सकाळी आणि संध्याकाळी ह्या गोष्टी करणं शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरामध्ये हे धन तुमच्या घरामध्ये कधीही आणले तरीही चालेल, कारण की हा संपूर्ण दिवस खूप महत्त्वाचा असतो. 3.5 मुहूर्तांमधला हा एक मुहूर्त मानला जातो. यामुळे संपूर्ण दिवस अत्यंत शुभ असतो. परंतु आपण लक्ष्मीची पूजा खास करून सकाळी किंवा संध्याकाळीच करत असतो, म्हणून तुम्हाला या दोन टायमिंगमध्ये जर तुम्हाला ही धनं घरी खरेदी करून आणणं शक्य झालं तर त्यावेळेतच तुम्ही आणायचे आहेत. आता ही धनं तुम्ही घरी खरेदी करून आणल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम एक तुळशीपाशी दिवा लावून घ्यायचा आहे. हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा लावता आला तर आवर्जून लावा, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्ही लावू शकतात, कारण आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तिथूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर एक दिवा आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे. हे तीनही दिवे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचे लावायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात ही लावायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही जी धनं घेऊन आलेली आहे तर ती धने तुम्हाला एका वाटीमध्ये काढायची आहेत. ही वाटी चुकूनही प्लास्टिकची तुम्हाला घ्यायची नाही, स्टीलची किंवा चांदीची वाटी तुम्ही घेऊ शकतात. यानंतर एक आसन घ्यायचं, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे, ती वाटी तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. या दोनही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानल्या जातात आणि या सेवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या दोन सेवा करून झाल्यानंतर ते धने अभिमंत्रित होतील. यानंतर ही वाटी तुम्हाला पुन्हा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता हा उपाय कुणी करायचा? हा उपाय घरातला जो कर्ता पुरुष असतो ना, जो आपल्या घरामध्ये धन कमवून आणतो, लक्ष्मी कमवून आणतो, त्या व्यक्तीने करावा. किंवा आपल्या घरामधील लक्ष्मी म्हणजे घरातली जी स्त्री असते बघा, आपल्या घरातली स्त्री एक लक्ष्मीचं रूप असतं, तर त्या स्त्रीने हा उपाय करावा.
तर दोनपैकी ज्यांना शक्य होईल त्यांनी हा उपाय करायचा आहे. पती किंवा पत्नी या दोघां मिळून हा उपाय करा किंवा दोघांनी सोबत बसून हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं, आता हे अभिमंत्रित झालेले धने हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये जो व्यक्ती धन कमवून आणतो, आपला पती असेल, तो आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा घेऊन येत असेल तर त्या व्यक्तीला आपल्या देवघरासमोर आसनावरती बसायचं. त्या व्यक्तीचं तोंड दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. यानंतर मूठभर धन तुम्हाला त्या वाटीतले उचलायचे आहेत. पत्नीने ते मूठभर धन त्या वाटीतून घ्यायचे आहेत आणि ते धन आपल्या पतीवरून 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवायचे कसे, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे गोलाकार तुम्हाला ऑक्शन करण्यासारखं तुम्हाला ते फिरून घ्यायचे आहे. आणि यानंतर हे धने तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहे. ज्या वाटीमध्ये आपण पहिले धने घेतलेले होते त्या वाटीत पुन्हा टाकायचे नाही. यानंतर पुन्हा मूठभर धनं घ्यायची आणि ही धनं आपल्या घरातल्या मुलांवरून उतरवून घ्यायची आहे. मूठभर धनं हे तुमच्या घरात 2 मुलं असेल तर त्या मुलांवरून सुद्धा तुम्ही उतरवू शकतात, कारण की आपल्या घरातली मुलं ही धन असते, संपदा असते. आपल्या मुलांसाठीच आपण कष्ट मेहनत करत असतो, म्हणून हे मुलं आपली धनसंपदा असते असं म्हणतात. म्हणून मुलांवरून सुद्धा ही धनं तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत आणि एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. आता बघा, तुम्ही तुमच्या पतीवरून जे मूठभर धन उतरवून घेतलेले होते त्यामधले काही धनं तुम्हाला घ्यायचे आहेत, अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले घ्यायचे नाहीत. मग तुम्ही ते 21 घ्या, 51 घ्या, 101 घ्या किंवा 11 घ्या, अशी तुम्हाला अखंड धनं काढून घ्यायची आणि एक लाल कलरचा कागद घ्यायचा आहे किंवा एक छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे धनं तुम्हाला बांधायचे आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाला लावून त्या तुम्हाला नेहमी तुमच्या पतीच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये तुम्हाला ठेवायला लावायचे आहे. अशाने तुमच्या पतीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, तुमच्या पतीची प्रगती होईल आणि तुमचा पती तुमच्या घरामध्ये जे धन कमवून आणेल ते तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहील, ते धन जास्त प्रमाणामध्ये खर्च होणार नाही. आपण ज्या प्रकारे माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, माता लक्ष्मी स्थिर राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. यामुळे हे धन तुम्हाला त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचबरोबर त्यातील काही धन हे तुम्हाला घेऊन एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकतात. किंवा तुमच्या घरामध्ये स्वयंपाकघरात जे तांदूळ असतात तर त्या तांदळाच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने हे आपल्याला धन 2 ठिकाणी ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला हे सगळे धन एकत्र करायचे आहेत. मुलांवरून उतरवलेले, त्याचबरोबर काही तुमच्या पतीवरून उतरवलेले होते त्यातले काही शिल्लक राहिले असतील तर ते, तर ही सगळी धने तुम्हाला एकत्र करायची आहे आणि त्यातून अगदी तुम्हाला थोडेसे धन हे तुळशीच्या मुळाशी टाकायचे आहेत आणि बाकीचे धन हे तुम्हाला वापरायला घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही जेव्हा करशाल तेव्हा हा उपाय तुम्हाला कारगर ठरणार आहे आणि त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.